बातचीत करूया सुनील मुंडे यांच्या. तर आत्ताच मी जसं म्हटलं की तुमची जी ही रिक्षा आहे त्याचं नक्कीच एक युनिकनेस आहे. तर हे सगळं जाणण्याआधी तुमच्याविषयी जाणून घ्यायला आवडेल. थोडंसं तुमच्याविषयी सांगाल मला.
सांगायचं म्हणजे मी एक ऊसतोड कामगार माणूस आहे. माझे वडिलांनी 35 वर्षे ऊस तोडला आणि त्यांच्यासोबत मी 7 वर्षे ऊस तोडला. पण माझ्या वडिलांची एक अपेक्षा अशी होती की मी ऊस तोडला आणि तू पण माझ्या मागं ऊस तोडायला लागला, तुझे मुलं पण पाठीमागं ऊसच तोडणारच. तू आता जमिनी सांगायचं म्हणजे गुंठ्यावरती आम्हाला 10 गुंठे 20 गुंठे. मग वडिलांची अशी अपेक्षा होती की तू पुण्याला जावास, तिकडं काही काम करावास आणि मुलं शिकवावास. मग त्या दृष्टिकोनातून वडिलांचं हमेशा सांगणं असायचं मला, सकाळ संध्याकाळ 2 टायमाला ते बोलायचे. मग त्यांचा एक संदेश मला तो रोजचाच होता ना. तर मग माझ्या डोक्यात असं आलं की बाबा वडिलांच्या मागं मी पण ऊस तोडला 7 वर्षे, मग आपण गावच सोडायला पाहिजे. मग अशा विचारानं मी पुण्यात आलो. आता मुलं, एक मुलगा 6वीला माझा, एक तिसरीला आहे आणि मस्त त्यांचा अभ्यास चांगला चालला आहे, त्याच्यात मी खुश आहे.
तुम्ही म्हटले की तुम्ही बीड सारख्या गावातून आलेले आहात आणि त्यानंतर जे एक ऊस कामगाराचा मुलगा ते नंतरचा तुमचा आताचा जो प्रवास आहे की तुम्ही स्वतःची रिक्षा आता चालवता आहात, तर ही रिक्षा जी तुम्ही तुमची पाहिली तर एक सगळ्याकडे जर पाहिलं तर तुम्ही अगदी ओरिजिनल झाडं लावलेली आहेत. तर या मागचं कारण सांगाल की तुम्हाला ही संकल्पना कशी सुचली?